नमस्कार. प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळेल ही म्हण आपण चुकीच्या अर्थाने कशी वापरतो? कुठल्या समस्येवर शास्त्रात उपायच नाहीये? मूर्खाची 5 लक्षणं कुठली ते बघूया आजच्या भागात. नमस्कार, मी Manjiri Dhamankar माझ्या संस्कृतीधन या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मूर्खांची लक्षणं कुठली. आणि हो, अशी छान छान सुभाषितं त्यांचे अनुवाद ऐकण्यासाठी चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. तर मूर्खांची लक्षणं कुठली? मूर्खस्य पंचचिन्हानि गर्वी दुर्वचनी तथा हटी च अप्रियवादी च परोक्तम नैव मन्यते. 5 लक्षणे मूर्खाची: अर्वाच्य बोलणे गर्व सदा, कधी न ऐकणे दुसऱ्याचे, कटुबोल बोलणे हट्ट सदा. मूर्ख माणसाची 5 लक्षणं कुठली? तर तो अत्यंत गर्विष्ठ असतो, नेहमी अर्वाच्य म्हणजे जे बोलू नये ते बोलत असतो, हट्टी दुराग्रही असतो, दुसऱ्याला टाकून बोलतो आणि इतरांचं मुळीच ऐकत नाही. पूर्णो घटो नैव करोति शब्दम अर्धो घटो नूनमुपैति घोषम विद्वान कुलीनो न करोति गर्वम जल्पन्ति मूढास्तु गुणैर्विहीनाः. भरलेला घट ना करी शब्द, अर्धा घट परी वाजतसे, कुलीन विद्वान ना करी गर्व, गुणहीन मूर्ख बरळतसे. पाण्याने पूर्ण भरलेला घड्याचा आवाज येत नाही, पण अर्धाच भरलेला घडा मात्र आवाज करतो. त्याचप्रमाणे जो कुलीन विद्वान असतो तो कधी गर्व करत नाही, स्वतःबद्दल बोलत नाही, पण अंगात कोणताही गुण नसलेला मूर्ख माणूस मात्र जोरदार बढाया मारत असतो. याच अर्थाची उथळ पाण्याला खळखळाट फार ही म्हण आपल्या सगळ्यांच्या परिचयाची आहेच. शक्तो वारयितुं जलेन हुतभुक् छत्रेण सूर्यातप नागेंद्र निशितांकुशेन समदो दंडेन गोगर्दभौ व्याधिः भेषज संग्रहै विविधै मंत्रप्रयोगै विषम सर्वस्य औषधमस्ति शास्त्रविहितं मूर्खस्य नास्ति औषधम. शक्य विझवणे आग जलाने छत्री निवारी कडक उन्हाला मत्त गजाला अंकुश तीक्ष्ण काठी गाढव अन बैलाला औषध संग्रह रोगाला अन प्रयोग मंत्राचा जहराला शास्त्रविहित औषध सर्वांवर परी नाही औषध मूर्खाला. आग लागली तर पाण्याने विझवता येते, छत्रीने उन्हाचं निवारण करता येतं, मदोन्मत्त हत्तीला टोकदार अंकुशाने आवरता येतं, गाढव आणि बैलाला काठीने हाकता येतं, औषधांचा संग्रह करून रोग बरा करता येतो, मंत्रप्रयोगाने विषसुद्धा उतरवता येतं. अशा सर्व समस्यांवर शास्त्रात उपाय सांगितले आहेत, पण मूर्खासाठी मात्र कुठलंही औषध नाही, त्याला कुठलाही उपाय लागू पडत नाही.
मराठीत आपण एक म्हण नेहमी चुकीच्या अर्थाने वापरतो, ती कशी, हे पुढचं सुभाषित वाचलं की आपल्या लक्षात येईल. लभेत सिकतासु तैलमपि यत्नतः पीडयन् पिबेच्च मृगतृष्णिकासु सलिलं पिपासार्दितः कदाचिदपि पर्यटन शशविषाणमासादयेत न तु प्रतिनिविष्ट मूर्खजन चित्तमाराधयेत. प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळेल, अथवा पिऊनी मृगजळ तहानही शमेल, किंवा हिंडुनी सशाचे शिंगही मिळेल, परी हृदय मूर्खाचे ना कधीही हो वळेल. निकराचे प्रयत्न केले तर काहीही अशक्य नाही अशा अर्थाने आपण या सुभाषिताचा पहिला चरण वापरतो, पण वास्तविक त्याचा संदर्भ अगदी वेगळा आहे. सुभाषितकार म्हणतो की एक वेळ खूप प्रयत्नांनी वाळूचे कण रगडून तेलसुद्धा काढता येईल किंवा मृगजळ पिऊन तहान भागवता येईल. खूप हिंडून फिरून कदाचित सशाचं शिंग देखील मिळवता येईल, पण मूर्ख माणसाच्या मनाचं समाधान मात्र कधीही करता येणार नाही, त्याचं मन कधीही वळवता येणार नाही. याचाच अर्थ जगात जे सर्वथा अशक्य आहे, म्हणजे सूर्य पश्चिमेला उगवला तर ते कदाचित होऊ शकेल, पण मूर्ख माणूस कदापि बदलणार नाही. दूरतः शोभते मूर्खो लंबशाटपटावृतः तावच्च शोभते मूर्खो यावत् किंचिन्न भाषते. दुरूनच शोभे जरतारी वस्त्रे ल्यालेला हो मूर्ख, उघडत नाही तोंड तोवरी शोभून दिसतो हो मूर्ख. लांब लचक भरजरी कपडे घातलेला मूर्ख माणूस लांबूनच शोभतो. त्याचप्रमाणे तो जोपर्यंत बोलायला तोंड उघडत नाही तोपर्यंतच शोभून दिसतो. त्याचं बाह्यरूप जरी चांगलं असलं तरी तो बोलायला लागला की त्याचा मूर्खपणा प्रकट होणारच. धनराशी जाता मूढापाशी, सुखवी तुला दुखवी मला, हे संगीत मानापमानातलं प्रसिद्ध नाट्यगीत आपल्याला माहितीच आहे. सुखदुःखाविषयी बघूया पुढच्या भागामध्ये. ही सुभाषितं त्यांचे अनुवाद ऐकता ऐकता तुम्हाला जर वाचायचंही असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचा मजकूर दिलेला आहे, तो नक्की वाचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा. चॅनेल तर सबस्क्राईब करालच. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.